शेतकऱ्यासमोर नवं संकट, हवामान खात्याचा इशारा. बंगालच्या वादळाने महाराष्ट्रात धुमाकूळ. राज्यात सध्या उन्हाचा तडाखा आहे. पण बंगालच्या उपसागरातील चक्रीवादळामुळे काही भागामध्ये पुढील दोन दिवस पावसाचा अंदाज आहे. राज्यातील तापमानात येत्या तीन दिवसात वाढेल अशी शक्यता आहे. मुंबई, नाशिक, पुणे आदी शहरांमध्ये तापमानात वाढ झाली आहे. उष्णतेपासून बचाव करण्याचा सल्ला देखील देण्यात आला आहे. देशातील अनेक भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. देशातील हवामान सतत बदलत आहे. राज्यातील अनेक भागामध्ये सध्या वातावरण बदल दिसून येत आहे. उन्हाचा तडका वाढलेला दिसतोय, मात्र याच वातावरणात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या प्रत्यावर्ती चक्रीवादळामुळे राज्यात काही भागामध्ये दोन दिवस पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तसेच राज्यात येत्या तीन दिवसात तापमान वाढणार असून अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. मुंबई, नाशिक, पुणे, संभाजीनगर, अमरावती, यवतमाळ काही जिल्ह्यात तापमानात सरासरीपेक्षा दोन ते चार अंशांनी वाढ झाली आहे. वाढत्या तापमानामुळे नागरिकांना उकाड्याचा त्रास सहन करावा लागत असून उष्णतापासून बचाव करण्याचा तसेच योग्य काळजी घेण्याचा सल्ला नागरिकांना देण्यात आला आहे. देशातील अनेक भागात पावसाची शक्यता. बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडील भागात चक्रीवादळ तयार होत आहे. त्यामुळे देशातील अनेक भागात पावसाची शक्यता आहे. त्यामुळे देशातील अनेक राज्यात पावसाची शक्यता आहे. तेवीस फेब्रुवारीपासून उत्तर भारतात अनेक भागात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्या शपथविधीपूर्वी दिल्लीचे वातावरण प्रसन्न झाले आहे. काल रात्री उशिरापासून दिल्ली, नोएडा आणि एन सी आरच्या अनेक भागात मुसळधार पाऊस पडला.